नमस्कार बंधू भगिनींनो, सध्या आपण गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने आणि तितक्या जबाबदारीने संपन्न करतो आहोत. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण गणेशजींच्या जन्मकथा आणि गणेश उत्सव आपण का साजरा करतो या संबंधाने विचार केला. या व्हिडिओमध्ये आपण अष्टविनायकांच्या पैकी चार विनायकांची माहिती पाहणार आहोत. व्हिडिओला प्रारंभ करण्यापूर्वी समर्थ रामदासांनी जी गणेशजींचं स्मरण करणारी आरती लिहिली, त्या आरतीतल्या सुरुवातीच्या काही ओळीच्या माध्यमातून गणेश स्तवन करून या ठिकाणी हा व्हिडिओ आपण प्रारंभ करतो आहोत. सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ गळा मुक्ताफळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे होय स्मरण मात्रे होय कामनापूर्ती, जय देव जय देव जय मंगलमूर्ती. अशा या मंगलमूर्ती असणाऱ्या गणेशजींना सर्वप्रथम मी वंदन करतो आणि Ramkrishna Badne या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि गणेश उत्सवाच्या निमित्ताने आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. दर्शन मात्रे आणि स्मरण मात्रे होय कामनापूर्ती असं त्यांच्या संबंधानं म्हटलं जातं. सुखकर्ता आणि दुःखहर्ता असा हा गणेशजी. या गणेशजीने माझ्या सर्व श्रोते मायबापांच्या मनोकामना ज्या योग्य आहेत त्या पूर्ण कराव्यात अशा प्रकारची गणेशजींच्या चरणी आपल्या सर्वांच्या वतीनं मनपूर्वक अपेक्षा व्यक्त करतो. आपण मागच्या पहिल्या व्हिडिओमध्ये गणेशजींच्या जन्माच्या दोन पौराणिक कथा पाहिल्या होत्या. या व्हिडिओमध्ये आणखीन एक कथा पाहून आपण अष्टविनायकांच्या पैकी चार विनायकांची माहिती घेणार आहोत. तर जी नवीन आपण या ठिकाणी अष्टविनायकांच्या पैकी गणेशजींच्या पौराणिक कथांच्या पैकी एक कथा इथं पाहणार आहोत. त्या कथेच्या निमित्ताने सांगताना असं सांगता येईल की गंडकी नगरीचा चक्रपाणी राजाला सूर्यकृपेनं सिंधू नावाचा मुलगा झाला. गंडकी या नगरीचा एक राजा होता ज्याचं नाव होतं चक्रपाणी. या चक्रपाणीनं सूर्याची उपासना केली आणि सूर्य प्रसन्न झाला आणि सूर्याच्या कृपेनं या चक्रपाणीला मुलगा झाला. मुलाचं नाव होतं सिंधू. सिंधूनं देखील उग्र तपश्चर्या केल्यावर भगवान सूर्य प्रसन्न झाले व त्याला अमृताचं भोजन दिलं.
आणि सूर्यानं आशीर्वाद दिला की जोपर्यंत तुझ्या शरीरामध्ये अमृत आहे तोपर्यंत तुला मृत्यू येणार नाहीये. आपल्याला मृत्यूच येणार नाही हे कळाल्याच्या नंतर जशा पुराणामध्ये अनेक राक्षसांच्या कथा आपण वाचतो ऐकतो की ते उन्मत्त होतात, तशाच प्रकारे हा सिंधू देखील उन्मत्त झाला. एवढ्यावरच थांबला नाही तर त्यानं कैलासावरती जाऊन आक्रमण केलं. यामुळे पार्वती माता परेशान झाल्या आणि त्यांनी विष्णू देवाला स्मरण केलं आणि सांगितलं की या सिंधूपासनं आम्हाला या ठिकाणी संरक्षण मिळालं पाहिजे. तेव्हा विष्णुदेव म्हणाले की चिंता करू नका, मी आपल्या पोटी जन्माला येऊन या सिंधूला मारणार आहे. आणि म्हटल्याप्रमाणे पार्वतीचा गर्भ वाढायला लागलेला आहे पार्वती मातेचा, आणि हे बाळ पोटामध्ये वाढता आहे. ही गोष्ट सिंधूला कळते की आपला शत्रू हा पार्वतीच्या पोटामध्ये वाढतो आहे आणि म्हणून मग सिंधूनं सूक्ष्म रूप धारण केलं आणि गर्भात जाऊन या बालकाचं शिर धडा वेगळं केलेलं आहे. आणि नंतर हा मुलगा पार्वतीच्या पोटी जन्माला आला, परंतु त्याला शिरच नाही आहे. असा हा मुलगा शिराविना जन्माला आलेला आहे. आणि मग भगवान शंकरांना ही गोष्ट कळाली आणि भगवान शंकरांनी गजासुराला मारलं आणि त्याचं शिर या ठिकाणी या मुलाला जोडलं आणि म्हणून त्याचं नाव गजानन, हत्तीचं, गज म्हणजे हत्ती, हत्तीचं आनंद म्हणजे शिर जोडल्यामुळे त्याचं नाव देखील गजानन झालेलं आहे. पुढे या गजाननानं काय केलं तर या गजाननानं भाद्रपद शुद्ध चतुर्थीला सिंधुसुराचा वध केला व सर्व देवांना संकटमुक्त केलं पार्वतीसह. त्याच आनंदाच्या प्रीत्यर्थ सर्वांनी श्री गजाननांना घराघरात आणलं, प्राणप्रतिष्ठा केली आणि तेव्हापासून आपण गणेशजींची या ठिकाणी घरामध्ये आणून प्रतिष्ठापना, प्राणप्रतिष्ठापना करतो. त्याचं हे कारण आपल्याला सांगता येतं. आणि या कारणासाठी सिंधूला मारण्यासाठी गणेशजींनी अशा पद्धतीने जन्म घेतला हेही आपल्याला या व्हिडिओतनं पाहता येतं. अशा गजाननाला आपल्याकडे विनायक असंही म्हटलं गेलेलं आहे. गणेशजींचे अनेक नाव आहेत, त्यापैकी विनायक हेही एक त्यांचं नाव आपल्याला असलेलं दिसून येतं. विनायक याचा अर्थ काय होतो तर सर्वात मुख्य असणारा त्याला विनायक असं म्हटलं गेलेलं आहे. म्हणजे ज्याला प्रत्येक वेळेला मुखिया म्हणून, ज्याला प्रत्येक वेळेला अग्र स्थानी स्थान मिळतं त्याला विनायक असं म्हटलं जातं. आणि हे नाव कसं काय आलं गणेशजींना तर त्याबद्दलही असं सांगितलं जातं की गणेशजी बिना शिराचे जन्माला आले. गजासुराला मारून जेव्हा या बाळाला हे गजासुराचं हत्तीचं मस्तक बसवलं आणि याला पुनर्जीवित केलं, त्यावेळेला सगळ्या देवदेवतांनी या बाळाला वेगवेगळ्या पद्धतीचे आशीर्वाद दिलेले आहेत. आणि त्या आशीर्वादामध्ये असाही आशीर्वाद दिला गेला की प्रत्येक मंगल कार्यामध्ये पहिल्यांदा तुझीच पूजा केली जाईल. आणि तेव्हापासनं आपल्याकडे कोणत्याही मंगल कार्याचा प्रारंभ हा गणेशजींच्याच पूजेनं होत असताना आपल्याला दिसून येतं आणि अग्रस्थान त्यांना मिळालं आणि म्हणून त्यांचं नाव विनायक अशा पद्धतीचं झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये विनायक या नावाने 8 ठिकाणी गणेशजींची देवळं, मंदिर आपल्याला दिसतात. त्यालाच आपण अष्टविनायक असं म्हणतो. हे अष्टविनायक महाराष्ट्रामध्ये विशेषत्वानं पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. या प्रत्येक ठिकाणी देवळं आहे, त्याला इतिहास देखील असलेलं आपल्याला आता या पुढे पाहावयाचं आहे. विशेषत्वानं या अष्टविनायकांच्या बऱ्याच देवळांना पेशव्यांनी आश्रय दिला मुळं या अष्टविनायकाचं महत्त्व पेशवे काळाच्या नंतर जास्तीचं वाढलेलं आहे, हेही लक्षात घेतलं पाहिजे. मुद्गल पुराणात आणि अष्टविनायकाचं महत्त्व आलेलं आहे. या अष्टविनायकाला केवळ महाराष्ट्रातूनच लोक दर्शनाच्या निमित्तानं येतात आणि मानतात असं नाही, तर संपूर्ण देशातून अनेक भक्त दर्शनासाठी अष्टविनायकाला येताना दिसतात. तर अशा या अष्टविनायकाबद्दलची माहिती किंवा अष्टविनायकाचं स्मरण या गणेशोत्सवाच्या निमित्तानं घडावा एवढाच शुद्ध हेतू डोळ्यासमोर ठेवून हा व्हिडिओ आपण बनवतो आहोत. अष्टविनायकाच्या पैकी पहिला विनायक ज्याचं नाव आहे मयुरेश्वर आणि हा मयुरेश्वर गणेश मोरगाव जे की तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी असलेला आपल्याला दिसतो. पुण्यापासून 65 किलोमीटर अंतरावर करा नदीच्या काठावर असलेलं हे स्थान आहे, ज्याला भूस्वानंद भुवन या नावानं देखील ओळखलं जातं. असं सांगितलं जातं की सृष्टी निर्मितीनंतर ब्रह्मा, विष्णू, महेश, सूर्य व शक्ती या 5 देवांनी या गणरायाची स्थापना या ठिकाणी केलेली आहे असं सांगितलं जातं. सिंधू या राक्षसाला, चक्रपाणीचा मुलगा जो सिंधू, जो अमर झालो या नावाने त्रास द्यायला लागला होता ना, या सिंधूला जे पार्वतीच्या पोटी जन्माला आलेलं बाळ आहे त्याचं ते गणेशजीच होते, पण तिथं त्यांनी जन्म घेताना मयुरेश्वर अशा नावानं जन्म घेतला आणि मोरावर बसून इथं या सिंधूला मारलेलं ठिकाण हे मोरगाव असल्यामुळं आणि मयुरेशच्या अवतारामध्ये येऊन मारला असल्यामुळं नामाभिधान म्हणून याला मयुरेश्वर मोरगाव असं म्हटलं गेलेलं आहे.
आणि त्याला मारल्याच्या नंतर त्याचं जे मस्तक पडलं ते मस्तक या मोरगाव याच ठिकाणी पडलेलं होतं, म्हणून देखील या स्थळाला या अर्थानं देखील महत्त्व देण्यात आलेलं आहे. आणि मयुरेश्वर या नावाने असल्यामुळे अष्टविनायकापैकी पहिला विनायक जो आहे तो मयुरेश्वर या अर्थानं इथं असलेला दिसून येतो. स्वामी समर्थ रामदासांनी सुखकर्ता दुःखहर्ता ही जी आरती गणेशजींची लिहिलेली आहे ती देखील या मयुरेश्वराच्या मंदिरातच बसून लिहिलेली आहे. ही देखील एक पौराणिक किंवा ऐतिहासिक घटना आपल्याला या ठिकाणची लक्षात घ्यावी लागते. अष्टविनायकांच्या पैकी दुसरा जो विनायक आहे त्याला आपण सिद्धी विनायक म्हणतो. पहिला मयुरेश्वर, दुसरा सिद्धिविनायक. आणि हे सिद्धिविनायक तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर, सिद्धटेक या ठिकाणी आपल्याला असलेला पाहायला मिळतो. याची कथा अशी सांगितली जाते की भगवान विष्णूच्या कानातून निर्माण झालेले मधु व कैटभ या राक्षसांनी ब्रह्मदेवाला त्रास द्यायला सुरुवात केलेली आहे. मधु आणि कैटभ हे दोन राक्षस विष्णूच्या कानातून जन्मले आणि ब्रह्मदेवाला त्रास द्यायला लागलेले आहेत. ब्रह्मदेवाला त्रास व्हायला लागल्यानंतर ब्रह्मदेवांनी विष्णूची आराधना केली, स्मरण केलं आणि सांगितलं की मधु आणि कैटभवाला पासनं या ठिकाणी मला त्रास होतो आहे, याचा काहीतरी या दोघांचा बंदोबस्त करा. आणि ब्रह्मदेवाची ही हा काय केल्याच्या नंतर विष्णुदेव आले आणि त्यांनी मधु आणि कैटभाच्या बरोबर युद्ध केलेलं आहे. परंतु युद्धामध्ये हे दोन्हीही राक्षस काय आटोपत नाही आहेत आणि विष्णूला काही विजय मिळत नाही आहे. तेव्हा विष्णूंनी शंकराला विनंती केली की आता मी गणेशजींचे या ठिकाणी स्मरण करतो आणि गणेशजींच्या साहाय्याने मला या दोघांना मारायला काही बळ मिळेल असं वाटतंय. आणि म्हणून मग शंकरांनी परवानगी दिली. विष्णूंनी गणेशजींची आराधना केलेली आहे. गणेशजी प्रसन्न झाले. गणेशजींनी आपल्याकडली जी सिद्धी होती ती विष्णूंना दिलेली आहे आणि या सिद्धीमुळं विष्णूला मधु आणि कैटभ या दोन्हीही राक्षसांना मारता आलं. त्यांनी याच ठिकाणी या दोन राक्षसांना मारलेलं आहे आणि गणेशजींच्या सिद्धीमुळं त्यांना मारलं. यामुळं या ठिकाणच्या गणपतीला किंवा विनायकाला सिद्धी गणेश असं नाव किंवा सिद्धी विनायक असं नाव पडलेलं आपल्याला दिसून येतं. कोणता विनायक? सिद्धी विनायक असं नाव पडलेलं आहे. हे स्थान पुण्यापासून 155 किलोमीटरवरती आहे. येथील भव्य मंदिर अहिल्याबाई, लोकमाता राजमाता अहिल्याबाईंनी बांधलं, हेही गोष्ट आपण इथं लक्षात घेतली पाहिजे. तर असा हा दुसरं जे काही विनायकांच्या पैकी विनायक आहे तो सिद्धिविनायक, मयुरेश्वर नंतर सिद्धिविनायक. आता तिसरा जो अष्टविनायकांच्या पैकी विनायक आहे त्याला बल्लाळेश्वर असं म्हटलं जातं. हा बल्लाळेश्वर तालुका सुधागड म्हणजे पाली या ठिकाणी आहे. तालुका सुधागड, जिल्हा रायगड. पाली या ठिकाणचा जो विनायक आहे त्याला काय म्हटलं जातं? बल्लाळेश्वर.
तो कुठं आहे? तालुका सुधागड आणि जिल्हा रायगड या ठिकाणी असलेला आपल्याला पाहायला मिळतो. हे पुण्यापासून 110 किलोमीटर अंतरावर आहे. याचा उल्लेख गणेश पुराणात व मुद्गल पुराणामध्ये देखील आलेला आहे. असं सांगतात की कृतयुगामध्ये कोकणातील पल्लीर नावाच्या गावी कल्याण व इंदुमती हे पती पत्नी राहत होते. त्यांच्या पोटी बल्लाळ नावाचा मुलगा जन्माला आला, जो की जन्मल्यापासून गणेश भक्त होता. आणि हा जो बल्लाळ नावाचा मुलगा आहे तो गावातल्या सगळ्या मुलांना एकत्र करायचा आणि गणेशजींची भक्ती करायचा. त्या बल्लाळ मुलाच्या बरोबर ही मुलं राहून आमची मुलं बिघडली अशा प्रकारची ओरड त्या गावातली सगळी लोक करायला लागलेली आहेत आई वडिलांच्याकडं. आणि मग कल्याणजीला राग आला आपल्या मुलाचा की या मुलानं सगळ्या गावातली मुलं बिघडली म्हणतायत, सगळे आई वडील आपल्या मुलाचे तक्रारी घेऊन यायला लागलेले आहेत. आणि म्हणून कल्याणजी म्हणजेच वडिलांनी बल्लाळला काय केलं तर एका झाडाला शिक्षा म्हणून बांधून ठेवलेलं आहे. शेवटी गणेशजींना असं वाटलं की आपल्या भक्ताला बांधून ठेवलंय आणि म्हणून गणेशजींनी ब्राह्मणाच्या रूपामध्ये आले, प्रगट झाले आणि बल्लाळाला दर्शन दिलं आणि त्याच्या इच्छेनुसार त्यांनी बल्लाळेश्वर विनायक हे नाव धारण केलेलं आहे आणि याच ठिकाणी शिळेच्या रूपानं पालीरला निवास केलेला आहे. पुढे चालून पालीर याचा अपभ्रंश होऊन पाली असं झालेलं आपल्याला दिसून येतं. आणि म्हणून स्वतः बल्लाळेश्वरांनी हे विनायकाचं रूप धरल्यामुळे त्याला आपण बल्लाळेश्वर विनायक असं म्हणतो. येथील मंदिर पूर्वाभिमुख असून पेशवे काळात बांधलं गेलेलं आहे. तर असा हा विनायकापैकी तिसरा बल्लाळेश्वर हा विनायक आपल्याला इथं पाहायला मिळतो. चौथा जो विनायक आहे त्यांना आपण या ठिकाणी श्री वरद विनायक असं म्हटलं जातं. हा महड, तालुका खालापूर आणि जिल्हा रायगड या ठिकाणी असलेला दिसून येतो. तर या चौथ्या विनायकाच्या बद्दलही असं सांगितलं जातं विशेषत्वानं की हा खोपोली जवळ आहे, पुण्यापासून 75 किलोमीटरवर दूर या ठिकाणी हा गणपती आहे किंवा हा विनायक आहे. गाणपत्य संप्रदायाचा आद्य प्रवर्तक ग्रस्तमद यांनी ओम गम गणपतयेन महा या मंत्राच्या साह्यानं मणिभद्र या अरण्यात तपश्चर्या केल्याने गणराय प्रसन्न झाले व त्यांनी ग्रस्तमदास कुणी गणरायांनी प्रसन्न होऊन ग्रस्तमदास दर्शन दिलं. तेव्हा ग्रस्तमदाने श्री गणेश मूर्तीची स्थापना करून वरद विनायक असं गणरायाचं नाव ठेवलं. पुन्हा त्याच भक्तानं ग्रस्तमदाने या ठिकाणी विनायकाची मूर्ती स्थापन केलेली आहे आणि त्याला वरद विनायक अशा प्रकारचं नाव दिलं. तेव्हापासून या ठिकाणी कुठे तर महडला हा वरद विनायक म्हणून आजही असलेला आपल्याला दिसून येतो. अष्टविनायकापैकी चौथा गणेश. तर अशा पद्धतीनं या अष्टविनायकांच्या पैकी चार गणेशजींची माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. एक मयुरेश्वर, जो मोरगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी आहे. दुसरा मी सांगितला सिद्धिविनायक, जो सिद्धटेक, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर, ज्याला पूर्वी अहमदनगर असं म्हटलं जातं होतं, त्याची आपण माहिती पाहिली. तिसरा जो आहे बल्लाळेश्वर, पाली या ठिकाणी आहे, तालुका सुधागड, जिल्हा रायगड, त्यांच्याबद्दलची आपण या ठिकाणी माहिती पाहिली. आणि चौथा जो अष्टविनायकांच्या पैकी आहे तो या ठिकाणी श्री वरद विनायक महड, ज्याला मढ मणिपूर मणिभद्र असंही म्हटलं जातं, तालुका खालापूर, जिल्हा रायगड या ठिकाणी आहे. तर अशा या अष्टविनायकांच्या पैकी चार विनायकांची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेली आहे. व्हिडिओची लांबी जास्तीची न करता राहिलेल्या चार विनायकांच्या बद्दलची माहिती आपण गणेशोत्सव संपन्न करतो आहोत, तर पुढच्या व्हिडिओच्या निमित्तानं करून व पुढचा देखील दिवस गणेशोत्सव आपण त्या चार विनायकांचं स्मरण करून साजरं करूया. आज या ठिकाणी एवढंच या व्हिडिओमध्ये सांगून इथे मी थांबतो. गणेशाय नमः.